नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर आजची मोठी ब्रेकिंग न्यूज, शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या जाहीर, शासन परिपत्रक निर्गमित, दिनांक 30 एप्रिल 2025. चला तर पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी आणि विद्यार्थी या संदर्भात आनंदाची बातमी. बातमीच्या संदर्भात परिपत्रक निर्गमित. काय आहे बातमी, कशासाठी आहे परिपत्रक निर्गमित, तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालय, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मार्फत परिपत्रक निर्गमित करण्यात आले असून हे परिपत्रक अत्यंत महत्त्वाचे असून या परिपत्रकात प्रति एक विभागीय संचालक सर्व विभाग, 2 शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, 3 शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर पश्चिम आणि दक्षिण आणि बृहन्मुंबई उपरोक्त तिन्ही विभागांना आदेश देऊन त्यांच्या स्तरावरून योग्य कार्यवाही करण्यास तो संदर्भाने उपरोक्त तीन विभागांना पत्र प्रति केले असून पत्राचा मुख्य विषय आहे की महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना सर्व शाळांना 2025च्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि शैक्षणिक वर्ष 2025-26 सुरू करण्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती या विषयात दिली असून या परिपत्रकासाठी मुख्य संदर्भ शासकीय परिपत्रक क्रमांक संकीर्ण 2023 प्रक 105 HD 4 दिनांक 20/4/2023 नुसार उपरोक्त संदर्भीय विषयानुसार परिपत्रकानुसार महाराष्ट्र शासनाने संपूर्ण राज्यातील शाळांना प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक किंवा कनिष्ठ महाविद्यालयांना शाळांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्याचा कालावधीत एक वाक्यता आणि सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केल्या असून या अनुषंगाने राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक सन 2025च्या उन्हाळी सुट्ट्या वर्ष 25-26 करता महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या आहे. परिपत्रकातील सूचना पाहूया. 1. महाराष्ट्रातील सर्व शाळांना आणि विद्यार्थ्यांना शुक्रवारी 2 मे 2025 रोजी उन्हाळ्याच्या सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. 2. राज्यातील सर्व मंडळाच्या शाळांना वेळापत्रकानुसार सुरू झाल्या अथवा अशा शाळांना महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्ट्या जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनानं त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. 3. नवीन पुढील वर्षाचे शैक्षणिक सत्र 2025-26 विदर्भ वगळता सर्व विभागांनी सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सुरू करावेत. 4. जून महिन्यात विदर्भाचे तापमान विचारात घेऊन उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवारी 23 जून 2025 ते 28 जून 2025 पर्यंत सकाळ 7 वाजता ते 11:45 वाजेपर्यंत सुरू ठेवाव्यात व सोमवार 30 जून 2025 पासून शाळा नियमित सुरू ठेवण्यात याव्या. वरील सूचना अधीनस्थ सर्व प्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या व नवीन सत्र सुरू करण्याच्या बाबत परिपत्रकातील सर्व माहिती संबंधित शाळेपर्यंत पोहोचून योग्य कार्यवाही करावी. करिता हे परिपत्रक शिक्षण संचालय माध्यमिक आणि प्राथमिक यांच्या अनुमतीनं आणि डिजिटल सहीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात आले आहे. म्हणजेच या परिपत्रकात उन्हाळ्याच्या सुट्ट्या जाहीर केल्या असून त्या 2 मे असून नवीन सत्र हे सुरू करण्याच्या तारखाही देण्यात आल्या आहेत. तारखा आणि सुनिश्चितता नियोजन करण्यात आले आहे. करिता आपणासाठी हा शासन निर्णय पेस्ट केला आहे, आपण येथे वाचू शकता. या शासन निर्णयाचे स्पष्टपणे मी स्पष्टीकरण केले आहे. करिता आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.